पहिल्या वर्षी 75 लाख, पुढच्या वर्षी 1.5 कोटी, त्या पुढच्या वर्षी 3 कोटी भाडं आणि आता 4 कोटी रुपये भाडं आहे मला, लक्षात घ्या. आणि मला 2च लाख क्रशिंग होतंय. 4 कोटी भाड्याला 200 रुपये टनाला ती झालं आणि 100 रुपये टॅगिंग, 300 रुपये टनाला चालले. पूर्वी कसं होतं, 100 रुपये टनाला जात होते. आणि आता काय झालंय, ह्याचा सगळ्याचा हिशोब घालायचा. बरं, मी तुम्हाला 3000ला मान्य.
आबा, आबा, 2 मिनिटं थांबा, आता मध्येच थांबवतो.
माझा मुद्दा ऐका फक्त. माझा आबा, आता 3000 रुपयाला तुम्हाला मान्यच आहे, पण आता माझ्यावर काय व्हायला लागलंय, मला जे 2765 रुपये बँक देते मला, आणि 2765 रुपये बँकेतनं दिल्यावर मी 2800 रुपये समोर देतोय. आता तुम्ही म्हणता 2900 रुपये द्या. पण त्याचा तोटा काय होतोय माझा ऐका ना माझं, तर पुढची जी शेवटच्या पंधरवाड्यातली बिल आहेत ना, ते अंगावर पडणार माझ्या.
नाही.
आणि त्या शेवटच्या पंधरवाड्यात बिल द्यायला मग ती शेतकरी माझ्या दारात बसणार. गेल्या वर्षी मला त्रास झाला, बिल मिळायला उशीर झाला. का तर माझं आहे ना, ही पहिल्यांदा आम्ही 27 गेल्या वर्षी आणि यंदाचा फरक काय आहे बाबा, गेल्या वर्षी 3800 रुपये MSP होती, 3800 रुपयानं बँकेनं पैसे देत होती. यंदा 3500 रुपये भाव केलाय, म्हणजे 300 रुपये भाव कमी केलाय. आणि MS तुम्हाला पण बँकेचं जर माझ्यापेक्षा वेगळं काय सांगायची गरज नाही. त्यांचा नियम काय आहे की डायरेक्ट आता शेतकऱ्याच्या खात्यावर 2765 रुपये देतात आणि वरचे 35 रुपये मी देतोय, असं ते 2800 रुपये जमा होते. तुमचं म्हणणं जे आहे ना, 100 रुपये आता द्या आणि 100 रुपये दिवाळीला द्या.
आबा, आता एक मिनिट, हे सगळं गणित मला माहिती आहे. आता 2 मिनिटं माझं ऐका आता. तुम्ही आतापर्यंत महाराष्ट्रातलं कारखाना चालवायला घेतलं, विकत घेतलं.
होय.
या महाराष्ट्रातलं एकटा पट्ट्या दीपक साळुंके आहे, तुम्हाला पदरचं छाप आणून कारखाना दिलाय. मी अंधारात काय व्यवहार केला नाही.
नाही काय?
सगळ्या आता एक मिनिट, सगळ्या आतापर्यंत जे चेअरमन चालवायला दिलं ना, सगळ्या राज्यातल्या दर महिन्याला हप्ता बांधून घेतलाय. ही फाकडा एकटा 10 वर्ष कारखाना जपला स्वतःच्या लेकरासारखा, नट बोल्ट हलू दिलं नाही. माझ्यावर टीका झाल्या, मोडलिमला घेत नेला, इकडे नेला. तुम्ही जेव्हा कारखाना बघितला तेव्हा तुम्ही मला सांगितले की आबा हाय असं सगळं असं आहे. आणि इथनंच दोघं आपण मुंबईला गेलो आणि दुसऱ्या दिवशी कारखाना पदरचं चहा पाजून तुम्हाला जीव घालून कारखाना देणारा ही एकटा दीपक आबा या राज्यात. तुम्ही सगळे चेअरमन बघितलेले आहेत.
होय की?
आणि हे बघा, मी हे काय लय मोठं केलं असं नाही. मी चांगल्याच्या पोटी जन्म घेतलेला माणूस आहे म्हणून मी चांगलं वागतोय. माझी तुम्हाला विनंती आहे की आपण कुठं प्रतिष्ठा न करता मागच्या वेळेचे जर 100, एक मिनिट, मागच्या वेळेचे 100 जर अगोदर आपण जमा केले असते ही चालू करायच्या आधी, तर आपल्याला या लोकांनी आपलं ऐकलं असतं. आता थोडीशी कसं होतंय, ही सगळी संघटनेची माणसं आहे ती, ही सगळी ऊस उत्पादक आहे ती. एक तर अगोदर बोलून गेले. आता तुम्ही मला सांगितले की एक पाळी बंद व्हायला लागली. का बंद व्हायला लागली? तर या 2800 रुपयांना आपली पाळी बंद व्हायला लागली. मी सगळा अंदाज घेतला. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही थोडासा विचार करा. तुम्ही अडचणीत आहात मला माहिती आहे, तोट्यात कारखाना चालू आहे हे पण मला माहिती आहे. पण शेवटी आपल्याला हे युनिट चालवायला तुम्ही एक कॉन्फिडन्स म्हणून घेतलाय.
हे चालवल्यामुळं तुमच्या आयुष्यामध्ये फार मोठी कलाटणी मिळाली आहे सांगोल्यामुळं. सगळ्याच्या सगळं आमच्यासारख्याच आयुष्य गेलं, पण अजून आम्हाला जुळलं नाही. पण तुम्ही सांगोला घेतल्या घेतल्या 10-5 वर्षात तुम्ही सगळं जुळवलं बी. तुमचं तुमचं कौशल्य बी आहे, तुमचं कौतुकच आहे. मी तुम्हाला तोंडावर नाही विरोध केला तर तोंडावर तुमच्या मागे पण आज मी नाव घेतो. ही संघर्षात या माणसाने एवढं सगळं उभा केलंय. माझी विनंती आहे, या लोकांची बी मी यांना विनंती केली आहे, तर यांचं म्हणणं असं आहे की पहिले एक 100 आमचं जमा करा आणि आता तुम्ही जे 200चं पत्र दिलंय ते पण 100 द्या आणि पुढच्या ह्याला हे द्या, म्हणजे तुमचं उद्यापासून पाळी बंद सुद्धा होणार नाही. त्यामुळे काय होतंय, शेतकऱ्याचं बी नुकसान. मागच्या वर्षीचं 100 आणि तुम्ही दिलेलं जे पत्र आहे 200 देतो म्हणलेलं आहे, त्यातलं द्या 100 आणि दिवाळीला पुन्हा 100 द्या, म्हणजे पुन्हा यांचा काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यावर थोडा विचार करा आणि त्याच्यावर संध्याकाळी निर्णय सांगा आबा. आपण 1 रुपया रातभर जर वाजवला तर त्याचं काही दोन होणार नाहीत. माझी पण तुम्हाला एक विनंती आहे, ह्याच्यावर तुम्ही आबा विचार करा.
म्हणूनच सांगतो तुम्ही आबा, तुम्ही तिथं आहात.
काय काय सगळे समोर आहे मी. माझं अंधारात आबा तुमच्यासारखंच आहे, माझं काय अंधारात नसतंय.
म्हणूनच मी काय म्हणतोय, तुम्ही आता तिथं आहात.
आणि या लोकांचा गैरसमज व्हायला लागला, आबा जाणीवपूर्वक येईना, म्हणजे ह्याचं ना आबाचा अंधारात काय झालंय काय, हे सांगायसाठी मी आलोय. आणि ह्यांना बी मी ठणकावून सांगितलंय, कारखाना देताना मी पट्ट्यानं चहा पाजून दिलाय, 10 वर्ष पदर पैशानं कारखाना सांभाळलाय. ही काय आबा कारखाना तुम्ही स्वतः बघितलाय, बाकीच्यांनी कारखाने मोडून टाकले. माझ्यावर 10 वर्ष टीका झाली की ह्यानं मोडलिमला ऐकला कारखाना, तिकडं नेला इकडं नेला. प्रत्येक निवडणुकीत मी सोसून कारखाना सांभाळला. एक मोटर चोरीला गेली तर मी फौजदारी दाखल करून ती मोटर माघारी आणायला लावली. हे मी एवढं मोठं माझं त्याग बी आहे सांभाळण्यामागं. तर थोडासा सहानुभूतीपूर्वक तुम्हीच विचार करा आणि 4 वाजेपर्यंत काहीतरी निर्णय ह्याला मला सांगा.
माझं म्हणणं काय आबा माहिती आहे का, तुम्ही आहात ऐका, तुम्ही आहात आबा तिथं.
हाय हाय, समोरच आहे, सगळ्या समोरच आहे. मी स्पीकरवर टाकलाय फोन.
तर तुम्ही काय करा माहिती आहे का, माझी अडचण समजून घ्या आणि एक काम करा. आता तुम्ही जे म्हणताय 2900 रुपये हप्ता द्या, 100 रुपये मागची देतो उद्या. आणि 100 तुम्ही जे 2900 म्हणताय त्याच्याऐवजी तुमचा मान ठेवून 2850 रुपये देऊन 150 रुपये दिवाळी देऊ. मी तुम्हाला पत्र पाठवतो.
शेतकऱ्याला
एक मिनिट. हॅलो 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 हॅलो, थांबा थांबा, हॅलो. अहो आबा, ह्या सांगोला तालुक्याची जन कपाळाला माती लावली, त्या मातीचं सोनं झालंय, त्या माणसाचं सोनं झालंय.
50 साठी
ह्या फक्त विचार करा आणि 50 साठीचा एवढा जीव धरू नका. त्या ऐका की ह्या सांगोल्या ज्या मातीनं तुम्हाला कुठं नेऊन ठेवलंय, ही शेतकऱ्या जरा थोडासा विचार करा आबा.
आबा
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, गेल्या वर्षी मला 1.5 कोटी रुपये भाडं 4 कोटी झाले आता.
आबा मी ऐका आबा, मी 4 दिवसापासून इथं उपाशी बसलोय. लेकर बाळ घरी रडतात आबा. 50 रुपयासाठी तुम्ही विचार करताय आबा.
सांगतोय की
50 साठी विचार करू नका तुम्ही. आम्ही तुमच्या पुढे प्रस्ताव ठेवलाय 29 याचा.
सांगतो ऐका, तुमच्या माहिती
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.